हॅलो, नमस्कार, राम राम. तर श्री स्वामी समर्थ मंडळी सगळ्यांना. तर इथे बघा, सकाळचा ब्लॉग तर तुम्ही बघितलाच असेल की शिवानीच्या म्हणजे शाळेची एवढी तयारी असते बघा. आणि म्हणजे बराच वेळ लागतो नाही का तिला तयार वगैरे करायला. तर ती गेल्याच्यानंतर बघा एवढं मला घरातलं काम असतं सगळं. आणि ते बघा मी मस्त नाही का पूजा करून घेतली होती स्वामींची. आणि बघा स्वामी मला रोज असा आशीर्वाद देतात. दिव्यात काही ना काहीतरी आकृती निर्माण होतेच बघा, फूल किंवा असा चंद्र. तर तुमचेही स्वामी असंच तुम्हाला आशीर्वाद देतात का ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा शिवानी शाळेत गेलेली आणि बघा घरात एवढा सारा राडा झाला आहे बघा, एवढा सगळा पसारा. आणि एवढं सगळं मला आवरावं लागतं पूर्ण. आता किती वेळ लागेल ह्याला मला माहिती नाही. तर हे बघू शकता तुम्ही किचनचा असला पसारा झाला होता सगळा. हे इथं कपडे पडले होते बघा असेच. ही इथं भांडी पण राहिली होती लावायची, जे की मी सकाळी घासून ठेवलेली होती. तर इथला मी ऑडिओ म्हणजे बंद केला. तर इथं मी पण हेच बोलत होते की शिवानी गेल्याच्यानंतर बघा एवढा सारा राडा असतो आणि मला तो आवरायला एवढा वेळ लागतो. त्याच्यामुळं मी असं बोलत होते की चला आपण पुढे बघूया की मी कसं सगळं आवरते घर. तर इथे बघू शकता तुम्ही, सगळ्यात सुरुवातीला तर मी बेड घेतला होता बघा आवरायला. आणि म्हटलं सगळ्यात सुरुवातीला बेड आवरून घेऊन एकदा झाडून काढलं ना घरातलं की थोडंसं स्वच्छ दिसतं नाही का. त्याच्यामुळं मी विचार केला होता की बेड, आता तुम्ही सगळे म्हणसाल की बेड आवरायला तर घेतले आणि बेडशीट का नाही टाकले, तर नाही, बेडशीटपेक्षा मला ही छोटीशी अशी गोधडी छान वाटते. ती खूप मऊ लागते बेडशीटपेक्षा, खूप छान वाटतं असं बेडवर बसायला. आणि बेडशीट होत्या माझ्याकडे, पण त्या आता खूप खराब झाल्यात सध्याच्याला. बघू त्याचा पण योग कधी लागतं घ्यायचं माहिती नाही, पण जे आहे त्याच्यानेच काम भागवायचं आपलं. कारण सध्याला शिवानीच्या शाळेमुळेच माझा बराच खर्च झाला आहे, म्हणून मी थोडंसं हात आकडूनच काम करते कोणत्या पण वस्तू घ्यायचं म्हटलं तर. आणि जास्त कुठे खर्च करायचा म्हटलं का लगेच तिचं असं चित्र नाही का डोळ्यासमोर येतं की नको हे खर्च करायला पाहिजे. तर बघू शकता इथं असा मी बेड घेतला होता आवरून. आणि त्यानंतर लगेच बघा मी गेले होते कपाट आवरायला, कारण कारभारी जर आले असते कामावरून तर मला खूप ओरडले असते की एवढा सगळा घरात राडा ठेवून तू एवढं कसं निवांत बसलीस. त्याच्यामुळं मी पटापट आवरायला घेतलं होतं. आणि त्यात शिवानीची पण शाळेतून यायची वेळ झाली होती, त्याच्यामुळं म्हटलं जेवढं होईल तेवढं पण पटापट आवरून घ्यावं. आणि हे बघा ह्याच्यामध्ये काही असे धुवायचे पण कपडे होते, जे की माझा भाऊ म्हणजे तो काय करतो माहिती आहे का, कामावरून आल्याच्यानंतर कपडे चेंज करतो आणि तो तसेच जागेवर ठेवतो. त्याच्यामुळं मी पण विसरले होते धुवायला टाकायला, पण ते आता टाकले आणि जेवढे होते तेवढे मी सगळे नाही का कपाटमध्ये आवरून ठेवले. आणि काय झालं माहिती आहे का, आज मी चक्क शिवानीच्या युनिफॉर्मचं बेल्टच विसरले बघा. आणि हा टॉप माझ्या मिस्टरला खूप आवडतो, जो की मला आवडत नाही अजिबात.
पण त्यांच्यासाठी घालावं लागतं. आणि हा बघा माझा युनिफॉर्म होता, एप्रिन, म्हणजे माझं एप्रिन मी जे की कधी यूज करते कधी नाही यूज करत. तर असं सगळं झालं होतं माझं आवरून. तर बघा आता इथं मी भांडी पण लावून घेतली होती पटापटा. म्हटलं सानवी खेळते तोपर्यंत तिला नाही का मी गरम पाणी करून नाही का टोपल्यात बसवलं होतं बरं का. म्हणजे ती निवांत खेळते बरं का, आंघोळ घालून जर तिला बसवलं ना तर ती निवांत खेळते एकदम छान असं. मग म्हटलं तिचं खेळणं होईपर्यंत इकडं माझे कामं पण होतील, म्हणून मी असं पटापट सगळं आवरायला घेतलं होतं. आणि इथं बघू शकता तुम्ही की माझं बऱ्यापैकी काम झालं होतं. आणि तसं सानवीची आंघोळ पण झाली होती. म्हटलं तिला रेडी करावं, पण ती कशाची रेडी करू देते, ती तर एवढी मस्ती करत असते ना आजकाल, काय सांगायचं तुम्हाला की अजिबातच मला काही करून देत नाही, स्वतःचं आवरून देत नाही. आणि इथं बघू शकता तुम्ही मी तिला असं छान एकदम मस्त रेडी केलं होतं, छान काजळ बिजळ लावून. तर ती बघा काय करत होती, अशी मस्ती करत होती की ती एका जागी बसतच नाही, खूप त्रास देते मला. तिच्यामुळे मला एवढा वेळ लागतो घरातले कामं आवरायला सगळे की काय सांगू तुम्हाला आता. तर इथे बघा मी छान असं तिला रेडी केलं होतं एकदम मस्तपैकी. तर तिनं काय केलं बघा, स्वतःचा भांग स्वतःच काढायचा म्हणून तिने परत सगळा भांग विस्कटून टाकला. मग मी परत तिला छान रेडी करून सगळं सामान जागेवर ठेवली होती. आणि ही बघा रेडी झाल्याच्यानंतर तिला असं वाटतं की आता मम्मा तर आपल्याला बाहेरच घेऊन जाणार आहे म्हणून. हे बघा असं घराच्या बाहेर आली होती आणि बाहेर जात होती आणि मला बाय करत होती. तर ते काय तर बडबड करत होती, खूप छान वाटत होतं. पण माझ्याकडून एकदम मिस्टेकली ऑडिओ नाही का ब्लँक झाला. तर इथे बघू शकता तुम्ही आता शिवानीची पण शाळेची यायची वेळ झाली होती, तर तिची बस येत होती. आणि बसचा आजचा तिचा तसा फर्स्ट डेच होता, म्हणजे आज पहिला दिवस. तिला 2-3 दिवस तर आम्हीच नेऊन सोडायचं आणि आणायचं. तर मला वाटलं होतं की आज ती नाही का बरंच घाबरेल वगैरे, रडणार की काय, पण ती अजिबात नाही रडली, एकदम छान असं शाळेत गेली. आणि हो, 2-3 दिवसापासून ना तिची सुरुवातीपासून शाळा 2 तासच होती, पण आजपासून बघा ना सगळंच जास्त वाढलं आहे. म्हणजे शाळेचं टायमिंग पण बघा 9 ते 1 झालं आहे, म्हणजे रोजच्यापेक्षा 2 तास जास्त. आणि बस पण आज.